निवडणूक रणनीतीचे काम सुरू आहे. छोट्या मित्रपक्षांशी चर्चा सुरू आहे. दसऱ्यापर्यंत आमचे बहुतांश जागा वाटप पूर्ण होईल. प्रश्न विदर्भाचा नाही आहे, वाद कुठेच नाही आहेत. आम्ही वस्तुस्थिती मांडतोय. मोठ्या प्रमाणावर महिला बेपत्ता आहेत. विधान भवनातही हा प्रश्न मांडला गेला आहे. सत्तेतून उतरवण्याचं गिफ्ट बहिणी देणार आहेत.
जागा वाटपाचं सगळं
आम्ही निवडणुकीची रणनीतीचं काम सुरू झालेलं आहे आणि जागा वाटपाची पण चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं आणि आज आता आमचे जे मित्र पक्ष आहेत, कम्युनिस्ट आहेत, समाजवादी आहे, या सगळ्या पक्षांच्या प्रमुखाशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे ही चर्चा पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये अजून आम्ही बसू आणि आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत हे असं पूर्ण नेता येईल. त्यामुळे त्यासाठी ह्या प्रक्रिया सुरू आहे.
किती जागांचा तिढा अद्याप कायम आहे?
तिढाच नाही, 288 लढायचे आहेत.
विदर्भामध्ये काँग्रेसचा मोठा भाऊ असणार का?
ते आता आम्ही त्यांच्याशी चर्चा चालू झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या समजून त्यांना त्या पद्धतीचं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातात.
विदर्भामध्ये काँग्रेसचा मोठा भाऊ असेल.
आम्ही सगळीकडेच महाविकास आघाडी मोठा भाऊ राहणार आहे.
प्रश्न सुटलाय? विदर्भातल्या जागांचा प्रश्न सुटलाय?
सगळीकडेच म्हटलं ना, आम्ही 288 जागेवर आम्ही सगळे लढणार आहोत. त्याच्यामुळे आमचा प्रश्न विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्र नाही आणि त्यामुळे हे सगळे वाद कुठंच नाही. वाद ते आमच्या विरोधकांमध्ये आहे.
सुशील कुमार शिंदे यांनी सावरकरांची स्तुती केली.
मी काय बोलले ते मला माहिती नाही. हा.
दसऱ्यानंतर यादी येणार.
लेडीज तुम्ही कॅम्पेन चालू केलंय. सत्ताधारी असं म्हणतायत की लाडकी बहीण योजनेला बदनाम करण्याचं कटकारस्थान तुमच्याकडे चालू झालं.
आम्ही आरोप नाही केला, वस्तुस्थिती मांडलेली आहे. सरकार आहे, त्यांनी राज्यात किती आणि विधानसभेत प्रश्न विचारलेला आहे. आम्ही हे काही आता लाडकी बहीण आली म्हणून आम्ही विचारला असा प्रश्न नाही आहे. चोराच्या मनात चांदण्या हे सरकारच मताच्या राजकारणासाठी कुठल्याही लेवलवर जाऊ शकतं या सरकारने अनेकदा दाखवलेलं आहे. पण जे काही आम्ही विधानसभेत प्रश्न विचारले ते अनुत्तरित आहेत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला बेपत्ता झालेल्या आहेत, ते सरकारने पण मान्य केलेलं आहे विधानसभेच्या रेकॉर्डला. त्याच्यामुळे त्या योजनेला बदनाम करायसाठी नाही, यांच्या मनात असं आहे की आम्ही काहीच केलं नाही, आम्ही महाराष्ट्र लुटला, बहिणींना लुटलं, शेतकऱ्याला लुटलं, तरुणांना लुटलं, गरीबाला बर्बाद केलं आणि त्याच्यामुळे एक योजना घेऊन असं जे भटकतात आहेत हे लोक आपल्या भाषेमध्ये, त्यांना आता त्याच्यातही काही नाही. बहिणींनी आता यांना उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे.
आम्हाला थोडे दिले आणि महागाई वाढून आमच्याकडून लुटायला सुरुवात तुम्ही केली, असं उत्तर आता बहिणी द्यायला सुरुवात झालेली आहे. दाजीचं काय, आमच्या मुलांचं काय, ह्या प्रश्न आता लाडक्या बहिणी विचारायला लागलेला आहे. त्यामुळे यांचं फेल्युअर विरोधकांवर टाकायचं हा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न सत्तेमध्ये लोक करतात.
नाही, पण 3000 रुपये दिवाळीमध्ये देणार असं अजितदादा म्हणतात, दिवाळीची ओवाळणी म्हणून बहिणींना देणार.
मला हे कळत नाही, तुम्ही तेलावर, खायच्या तेलावर म्हणजे 35 रुपये भाव वाढवले, तुम्ही सगळ्या गोष्टीची महागाई वाढवली, तर बहिणीच्या खिशातून किती पैसे काढले त्याचं उत्तर अर्थमंत्र्यांनी द्यावं. म्हणजे तुम्ही 1 रुपया देता आणि 10 रुपये बहिणीकडून काढतात आहे, त्या बहिणीला कळतं ना. तुम्ही बहिणींना जे काही लॉलीपॉप देण्याचा प्रयत्न करताय त्याच्यात हेच उलट फसतात आहे. आणि गडकरींनी यांच्याबद्दल सांगितलंच आहे, ते भाजपचे नेते आहेत, या सरकारचा एक भाग आहे. त्यामुळे गडकरी स्वतः बोलले त्यांच्या योजनांच्या बद्दल. त्याच्यामुळे यांची हालत काय यांच्याच पक्षातली लोक सांगतात आहे. त्याच्यामुळे यांनी किती आपली पाठ आपल्या हाताने ठोकली तरी आता काही तथ्य नाही, यांच्या हातून सगळे निघालं. महाराष्ट्राच्या जनतेने यांना घरी पाठवण्याचा निर्णय केलेला आहे. हे किती सोंग करतील, किती जनतेची आज लूट करायचं जाहिरातबाजीमध्ये यांनी करावं, कारण की यांना थांबवू शकत नाही. यांनी बेश्रमी हातात घेतलेली आहे आणि एकीकडे लूट जी माजवलेली आहे जनतेची महागाईच्या रूपानं, त्यामुळे जनता यांना आता घरी पाठवण्यासाठी तयार बसलेली आहे, फक्त निवडणुकीची वाट पाहत आहे.
बीडमध्ये उदय सामंत यांनी बहिणींसाठी रिटर्न गिफ्ट मागितलंय.
नाना, आज के बैठक में आपने छोटे सहयोग।
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.